नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असं म्हणतात. आषाढी एकादशी ही मोठी एकादशी मानली जाते. या एकादशीला महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. म्हणजेच सृष्टीचे पालन करता भगवान श्री हरिविष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभकार्यांचे मुहूर्त हे अजिबात नसतात. तर या 4 महिन्यांच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असं सांगितलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढी एकादशी ही आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. जर आपण या आषाढी एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील संपूर्ण एकादशीचं व्रतफळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. म्हणून या एकादशीच्या दिवशी लहान मुलांपासून ते मोठे सर्वजणांपर्यंत या दिवशी व्रत करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही 5 पदार्थांचं सेवन करायचं नाही. जर तुम्ही या दिवशी या 5 पदार्थांचं सेवन कळत न कळत केलं तर तुम्हाला या एकादशीचं पुण्य प्राप्त होणार नाही, व्रताचं कुठलंही फळ तुम्हाला मिळणार नाही. या उलट तुमच्या मागे संकट हे येऊ लागतात. तुम्हाला अनेक अडचणींना देखील सामोरं जावं लागू शकतं. यामुळे तुम्हाला आयुष्यभर या गोष्टीचा पश्चाताप होईल. आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी हे 5 पदार्थ सेवन करायचे नाहीत. तर असे कोणते 5 पदार्थ आहेत जे आपल्याला सेवन करायचे नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण तिथी आहे. या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंची उपासना केल्यास भक्तांना पापमुक्त व मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. या एकादशीच्या व्रतामुळे भक्तांना शांती, समृद्धी आणि सुखप्राप्ती होते. तसे भक्तांना जीवनातील सर्व अडचणींवरती मात करण्याची देखील प्रेरणा मिळते. आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद किंवा चंदन टाकून स्नान करायचं आहे. यानंतर सूर्याला अर्घ्य हे तुम्हाला आवर्जून द्यायचं आहे. या दिवशी पिवळ्या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं.
जर तुमच्याकडे पिवळे वस्त्र असेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करा, याचा तुम्हाला शुभफळ नक्कीच प्राप्त होईल. तसेच तुळशीच्या समोर तुम्ही सडा रांगोळी देखील टाकू शकता. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशी मातेला अर्पण करा. मुख्य दरवाजासमोर तुम्हाला गोपद्म म्हणजेच गाईची पावलं देखील काढायची आहे आणि या पावलांची तुम्हाला पूजा करायची आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती एक दिवा देखील तुम्हाला लावायचा आहे. या दिवशी तुम्हाला तुळशीला चुकूनही स्पर्श करायचा नाही, कारण माता लक्ष्मी या दिवशी आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि या व्रतामध्ये कुठलंही अडथळा हा येऊ नये म्हणून तुळशीची पानं ही तोडली जात नाही. जर आपण या दिवशी तुळशीला स्पर्श केला आणि तुळशीचे पानं तोडले तर याचे आपल्याला वाईट परिणाम देखील भोगावे लागतात. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी कुठल्याही झाडाला तुम्ही इजा करू नका. झाडाच्या फांद्या, फुलं, पानं हे विनाकारण तोडू नका. याचे सुद्धा आपल्याला वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्या जीवनामध्ये भोगावे लागतात. तर आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून या आषाढी एकादशीच्या दिवशी करायच्या आहेत. तर पहा आता कोणते 5 पदार्थ आहेत जे आपल्याला वर्ज्य करायचे आहेत ते सुद्धा आपण पाहूया. तर आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. या दिवशी तुम्ही व्रत करत असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला या दिवशी तांदळाचे सेवन जे आहे तर ते करायचे नाही. या दिवशी तांदूळ हा पूर्णपणे वर्ज्य केला जातो, म्हणूनच या दिवशी आपल्याला तांदूळ हा सेवन करायचा नाही. तसेच तांदूळापासून बनवलेले पदार्थ जसे की पापड असेल तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी सेवन करायचे नाही. या दिवशी आपण तांदूळ सेवन केल्याने नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यासोबत घडू लागतात आणि यामुळेच तांदूळाचे सेवन जे आहे तर ते एकादशीला केलं जात नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे घेवडा. आता घेवडा तुम्ही व्रत करणार असेल तर तुम्ही घेवड्याचे सेवन हे करणार नाही, परंतु जे व्रत करणार नाही त्यांनी या दिवशी घेवड्याचं सेवन हे तुम्ही केलेलं चालणार नाही. आता घेवडा म्हटलं की यामध्ये बरेच प्रकार येतात, जसे की वाल शेंगा असेल, गवारीच्या शेंगा असेल, घेवडा असेल, तर यासारख्या भाज्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत. या दिवशी घेवडासुद्धा सेवन केला जात नाही. या दिवशी घेवडा सेवन केल्याने संतान पीडा होण्याची शक्यता असते. आपल्या मुलाबाळांना याचा त्रास व्हायला सुरुवात होतो, म्हणूनच चुकूनही भाजी सेवन करू नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे बार्ली. आता बार्ली म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बार्ली म्हणजे काय, तर बार्ली म्हणजे हा एक गव्हाचाच प्रकार आहे. तर या दिवशी आपल्याला बार्ली ही सेवन करायची नाही. आता तुम्ही या दिवशी व्रत करणार आहे म्हणून तुम्ही बार्ली हे सेवन करणार नाही.
पण बरेच जण असतात जे या दिवशी व्रत करत नाही. जर तुम्ही व्रत करत नसेल तरीसुद्धा तुम्हाला बार्ली ही पूर्णपणे वर्ज्य ठेवायची आहे. या दिवशी बार्ली सेवन केल्याने आपल्याला वाईट परिणाम हे जे आहेत तर ते भोगावे लागतात. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कांदा, लसूण. तर आपल्याला या एका दिवशी कांदा आणि लसूण जे आहे तर ते देखील वर्ज्य ठेवायचे आहे, कारण एकादशी तिथीला तामसिक पदार्थांचे सेवन हे केले जात नाही आणि या तामसिक पदार्थांमध्ये कांदा आणि लसूण यांचा समावेश होत असतो आणि म्हणूनच चुकूनही तुम्ही या दिवशी कांदा लसूण हे सेवन करू नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे वांगी. या दिवशी आपल्याला वांग्याचे सेवन देखील करायचे नाही. सोबतच दुसऱ्या दिवशी आपण हे व्रत सोडत असतो तर त्या व्रतामध्ये आपण जे काही पदार्थ बनवणार आहे त्या पदार्थांमध्ये सुद्धा चुकूनही वांग्याची भाजी बनवू नका, कारण जेव्हा एकादशीचं आपण व्रत करतो आणि हे व्रत जेव्हा आपण सोडतो त्यावेळी वांग्याची भाजीचं सेवन जे आहे तर ते केलं जात नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मांस, अंडी जे आहेत तर ते देखील सेवन करायचे नाही. या दिवशी नशा करू नये, जसे की दारू वगैरे या दिवशी पिली जात नाही. या गोष्टीसुद्धा आपल्याला या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी व्रत हे सर्व देवतांचे तेज जे आहे तर ते एकवटलेले असते आणि आपण या दिवशी या काही चुका केल्या, हे काही पदार्थ आपण खाल्ले तर याचे आपल्याला वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात आणि म्हणूनच आपल्याला हे पदार्थ जे आहेत तर ते आवर्जून टाळायचे आहेत. जे काही नियम मी तुम्हाला सांगितले अगोदर ते नियमसुद्धा तुम्हाला या दिवशी पाळायचे आहेत. नक्की तुम्ही व्रतासोबत या गोष्टी नक्की करा, तुम्हाला नक्कीच या व्रताचं पूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.